नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, Bhagyashesh warta या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर तालुक्यातील कोंढा या गावी आहे. या गाववाल्यांचा असा प्रश्न आहे की गेल्या अनेक वर्षापासून दोन हजार एकवीस पासून ह्या पांदन रस्त्याचा प्रश्न मार्गी न लागता आज हे पांदन रस्ता आपण पाहू शकता. या ठिकाणी गिट्टी मोठ्या प्रमाणामध्ये टाकण्यात आलेली आहे आणि आज अशी परिस्थिती आहे की त्यावरती गवत निघालेलं आहे. पांदन रस्त्याचं पुढील काम कुठल्याही प्रकारचं न घेता या ठिकाणी ठप्प झालेले आहेत. आपल्यासोबत कोंढा येथील शेतकरी बांधव आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की आपली आपण काय आपलं काय म्हणणं आहे, कशा पद्धतीने आता आतापर्यंत आपण तहसील कार्यालय असेल, कलेक्टर ऑफिस असेल, काय कागदोपत्री पाठपुरावा केलेला आहे आणि शंभर दिवसाचा एक प्रोजेक्ट महाराष्ट्र शासनाने राबवला होता. त्या प्रोजेक्टमध्ये बऱ्याच गावचे आजही पांदन रस्त्याचं काम झालेले नाहीये. त्या बाबतीमध्ये सुद्धा त्यांच्याकडून माहिती घेऊया. आपण या ठिकाणी जमा जे झालेले आहेत त्या संदर्भामध्ये अधिकची माहिती काय देसाल?
या दोन हजार एकवीस मध्ये या रस्त्याचं भूमिपूजन झालं. माननीय अशोकराव चव्हाण साहेब यांच्या विश्वासू पप्पू पाटील कोंढेकर यांच्या हाताने नारळ फोडण्यात आलेलं आहे. आणि दोन हजार बावीसमध्ये मस्टर निघालेले आहेत लेबरचे, मग ते कोण्या आधारे काढत मस्टर हे माहीत नाही आम्हाला. त्यांनी आणि दोन हजार बावीसच्या नंतर हे काहीच नाही. आणि आता या काल परवा आम्ही दोन हजार म्हणजे तेवीस पाच दोन हजार पंचवीसमध्ये तहसीलदार साहेबाला अर्ज केल्यानंतर त्याने हे ढबर फोडून दिलेलं आहे.
याच्या अगोदर तुम्ही काही मागण्या केल्या होत्या किंवा कुण्या मंत्री किंवा ग्रामपंचायत मार्फत किंवा तहसीलदार मार्फत काही मागण्या केल्या होत्या किंवा पाठपुरावा काही करण्यात आला होता?
तहसीलदार साहेबालाच आम्ही निवेदन दिलं होतं. मग त्याच्यातले गुत्तेदार म्हणून अडकिने आहेत, त्यानं गेल्या वर्षी समजा तुमचा रस्ता ओके करून देतो म्हणून आम्हाला आश्वासन दिलं होतं.
यामध्ये शेतकऱ्यांची काही अडीअडचण आहे का?
नाही, शेतकऱ्याचं कोणाच अडचण नव्हती. रस्ता आम्हाला त्यांनी शेवटपर्यंत क्लिअर क्लिअर करून द्यावा हीच विनंती होती आमची. एक किलोमीटर इथला या
संपूर्ण रस्ता किती किलोमीटर आहे?
पूर्ण दोन किलोमीटरचा रस्ता आहे.
जर समजा ही मागणी वेळेवर जर नाही झाली तर आपण एक गावकरी, एक शेतकरी म्हणून आपण काय सांगू इच्छिता आणि पुढील कार्यवाही काय करणार?
नाही झालं तर आम्ही आता उपोषणालाच बसायचं. आता काय सगळ्याकडे जाऊ जाऊ आलो ना आम्ही, आता पर्याय नाही ना. आता हे सगळे अधिकारी सुद्धा निबर झाले हो, ते गुत्तेदार त्याचे त्याचेच झाले सगळे. आता उपोषणाशिवाय आम्हाला पर्याय नाही ना. रोड दोन दोन एकरी दोन हजार रुपये लावून आम्ही रस्ता केला लोकसभागातून करा म्हणले.
भूमी नाली
मग आमच्या कोंडेकर पप्पू पाटलांना पूजन केलं, याचं रस्ता करू म्हणले. ग्रामपंचायत सुद्धा त्याचीच आहे, पप्पू पाटलाचीच आहे.
चव्हाण साहेबाचे होते तेव्हा, आता काँग्रेसचे आहेत. त्यांना सगळ्यांना चव्हाण साहेबांनी दखल घ्या पाहिजे ना याच्या सरकारमध्ये हात ना आता आमदार साहेबांना आपल्या शिरजयात आहे कोणीच दखल घेणं झालं याचे. किती बारे आम्ही कागद आलो, चलो आलो, सांगालो काही कोणी विचार
आमदार आमदार व आपले सध्याचे खासदार चव्हाण कुटुंब यांच्याशी आपण या संदर्भामध्ये संपर्क साधला होता?
साधला ना, दिला ना पत्र साहेबाला.
काय आश्वासन दिले होते त्यांनी?
हो, सांगू सांगू म्हणले, सगळं बघू म्हणले, काही काही नाही आणखी काही सांगलं नाही साहेबांनी.
आपण जाणून घेतलं की या ठिकाणी स्वखर्चातून दोन हजार एकवीस मध्ये भूमिपूजन केल्यानंतर स्वखर्चातून प्रत्येकी शेतकऱ्याकडे एकरी दोन हजार रुपये लावून या ठिकाणी नालीचं खोदकाम केलेलं आहे.
एकरी दोन हजार लावले. हा, नाही.
आपण पाहू शकता शेजारी नालीचं बांधकाम, नाली खोदकाम केलेलं आहे, पण त्या आज घडीला नाल्या सुद्धा बुजलेल्या आहेत. रस्ता सुद्धा आपण पाहू शकता की या ठिकाणी फक्त आबडधोबड दगड दगड गिट्टी स्वरूपातील टाकण्यात आलेले, त्याखाली मुरुम नाहीये, कुठल्याही प्रकारचं खोदकाम नाहीये, काहीच नाही. आपण व्यवस्थित पाहू शकता. अशा पद्धतीचे जर समजा काम होत असतील आणि सरकार जर सरकार एकीकडे म्हणत आहे की रस्ते जोडणी पा, पाण्या पाण्यासाठी पाण्याचे प्रोजेक्ट हे मोठ्या प्रमाणामध्ये व्हायला पाहिजे, अशी परिस्थिती असेल तर शेतकरी आणि शे, तरुण शेतकऱ्यांनी काय करावं हा प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण झालेला आहे. आमच्या या बातमीची दखल शे, शेतकऱ्यांची दखल आमच्या बातमीमार्फत शासन प्रशासन घेईल का हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. मी मनोज मनवे मनपूर्वेसह आनंद शिंगारे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.